ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आता काय होत आहे ना, सर्व सोसायटींमध्ये एकूण एक सोसायटींमध्ये आपल्या अयोध्यावरनं जो अक्षदा कलश आहे तो येत आहे आणि त्या अक्षदा कलशमधले जी अक्षदा आहे ती सर्वांना सर्वांना ती वाटण्याचं काम चालू आहे. त्यामध्ये आपल्याकडे राम मंदिराचा एक फोटो मिळत आहे आणि त्याचबरोबर आपल्याला निमंत्रण आलेलं आहे, त्याचबरोबर त्याचं आमंत्रणही आलेलं आहे की आपण तिकडे जावं. राम रामाच्या रामाच्या मंदिराची जी पूर्णपणे स्थापना पूर्णपणे जे होणार आहे त्या त्या ह्याला आपण साक्षीदार व्हावं. पण काही कारणानिमित्त आता अयोध्याला बावीस जानेवारीला एवढी गर्दी असणार आहे, एवढ्या सगळ्या गोष्टी असणार आहे, त्यामुळे आपल्याला ह्या वेळेस तर जाणं शक्य होणार नाही. तर आपण काय करणार आहोत, त्यातल्या त्यात तुमच्यापैकी कोण कोण जाणार आहे हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर का तुम्ही कोणी जाणार असाल तर नक्कीच मला कळवा, मला खरंच खूप छान वाटेल. माझ्याही माझाही नमस्कार सांगा जर का तुम्ही जाणार असाल तर. तर आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते, इतकी इच्छा आहे ना की आता खरंच असं झालं आहे की जुलै सप्टेंबरपर्यंत बुकिंग झालेले आहेत, त्यामुळे आपल्याला कधी जायला मिळेल तर माहिती नाही. पण ठीक आहे, बघूया आपण, थोडंसं निवांत झालं की जाऊया, म्हणजे आपल्याला मस्त ते अयोध्या मंदिर आपल्याला बघायला मिळेल, आपल्या रामाचे आपल्याला दर्शन होणार आहे, प्रभू श्री रामचंद्रांचं आपल्याला साक्षात दर्शन होणार आहे, आपण हे बघू शक म्हणू शकतो. तर आता बघा, आपल्या सर्व सोसायटींमध्ये अक्षदा कलश आलेला आहे, त्याचं मस्त अगदी मिरवणूक वगैरे काढून लोक स्वागत करतात आहे. इतकं सुंदर सगळीकडे छान दृश्य चालू आहे. तर ह्या त्या अक्षतांचं करावं काय? आता काय आहे ना, सोसायटींमध्ये घरोघरी लोक ती अक्षदा वाटायला येत येत आहेत आणि त्याबरोबर आपल्याला ती दोन कार्ड्स मिळतात. मी आता घेऊन नाही बसले, मी माझ्या देवाऱ्यात ठेवलेले आहे, मी तिथं अजिबात त्याला हलवलं नाही. मस्त राम मंदिराचा जो फोटो मिळालेला आहे तो मी फ्रेम करणार आहे बरं का, मी तो फ्रेम करणार आहे ॲक्च्युली, कारण खूप सुंदर आहे. आपल्याला आतल्या राम मंदिराची, आपल्या रामाची मूर्ती जेव्हा कधी बघायला मिळेल तेव्हा बघूया, तेव्हा त्याचे वगैरे फोटोज तर होईलच, पण आता राम मंदिर आपल्याला एवढ्या वर्षांनी आपल्याकडे ते होणार आहे, सगळ्या गोष्टी त्याच्या घडणार आहेत, तर त्याच्यामुळे तोही मी फोटो सांभाळून ठेवलेला आहे, कारण ते आपल्यापर्यंत येणं हेच खूप शुभ आहे असं मी म्हणू शकते. कारण आपल्यापर्यंत येऊन जर का अक्षता आपल्यापर्यंत आलेल्या आहे म्हणजे त्याचं आपलं भाग्य किती छान आहे. कारण सहजासहजी असं आपोआप त्या अक्षता येत नाही, जे जोपर्यंत तुमची सोसायटी, तुमच्या परिसरातली लोकं त्या गोष्टीसाठी रजिस्ट्रेशन करत नाही. हो, त्यासाठी रजिस्ट्रेशन करावं लागतं. ते अक्षता कलश जे आहे ते जर का तुम्हाला तुमच्या परिसरात, तुमच्या जवळच्या मंदिरात वगैरे जर का आणायचं असेल तर त्यासाठी रजिस्ट्रेशन होतं. तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही केलंच असेल, अगदी काही खरं काही म्हणजे तुम्हाला माहितीच असेल. तर आता त्या अक्षतांचं करायचं काय? आता बावीस जानेवारी म्हणजे आपली परत दिवाळीच आहे, सर्वांनी सांगितलेलं आहे. मी एक व्हिडिओ पण अपलोड केला होता ज्यामध्ये राम मंदिराबद्दल पूर्ण सांगितलं होतं. तर आमच्या सोसायटीमध्ये जेव्हा आले होते तेव्हा त्या म-, त्या जे दादा होते त्या, त्या दादांनी खूप सुंदर माहिती सांगितली होती. त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. एक दोन चार दिवसापूर्वीचाच व्हिडिओ असेल, चार पाच दिवसापूर्वीचा. तर त्यामध्ये त्यांनी खूप सुंदर माहिती दिली. तर आता त्या अक्षदा आपल्याला घरोघरी वाटून वाटलेल्या आहेत. तर आता त्याचं करायचं काय, जसं सांगितलं आहे की त्या अक्षदा आपल्याला देवावर व्हायच्या आहेत. आपल्याला ज्या दिवशी बावीस जानेवारीला जेव्हा तुम्ही पूजा करणार आहात तेव्हा तुम्हाला त्या देवावरती व्हायच्या आहेत. आणि त्यानंतर त्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात कमीत कमी दोन दिवे पणत्या या लावायच्या आहे, मस्त सुशोभित करायचं आहे. तर आताच पटापट कामाला लागा, घराची साफसफाई करा. आपल्या घरातली आपली परत एकदा दिवाळी येत आहे. नोव्हेंबरमध्ये तर झालीच, पण परत एकदा आपल्यासाठी दिवाळी येत आहे. आपल्या प्रभू श्री रामचंद्रांनी आपल्यासाठी एवढा सुंदर योग आणलेला आहे आणि त्या दिवसासाठी तुम्ही किती पटापट तयारी करू शकता हे तुम्ही नक्कीच घर स्वच्छ करा, मस्त छानपैकी सजवा, जेवढं होईल तेवढ्या सगळ्या गोष्टी करा. कारण अ, आपल्याला तो दिवस खूप छान पद्धतीने साजरा करायचा आहे. कारण अ, एवढ्या वर्षानंतर म्हणजे बघा, एवढ्या वर्षानंतर आपल्याला म्हणजे इतकं त्यासाठी लढावं लागलं, त्या मंदिरासाठी आपल्याला एवढं लढावं लागलं आणि त्यानंतर आज आपल्यासाठी आपण त्या गोष्टीचे एवढे साक्षीदार आहेत. त्यामुळे एवढं खूप छान हा अनुभव आपल्यासाठी असू शकतो. तर तुम्हाला बघा, मी एवढं सांगेल, त्या अक्षदा तुम्हाला जेवढ्या काही मिळाल्या असतील त्या तुम्हाला वेस्ट करायच्या नाहीयेत. कुठेही पायंदळी जाता कामा नये, कुठेही कचऱ्यात जाता कामा नये, कारण अयोध्यावरनं त्या आलेल्या आहे, त्या, त्या पवित्र भूमीवरनं त्या आलेल्या आहे आणि तिकडच्या अक्षदा त्या आलेल्या असल्यामुळे आपल्याला त्याचा मान सन्मान करायचा आहे. जरी बावीस जानेवारीला तुम्ही ते देवावरनं वा-, देवावर वाहणार असाल, आपल्या तुम्ही कुठे वाहू शकता, तर तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीवर वाहू शकता, विठ्ठलाच्या मूर्तीवर वाहू शकता, आपल्या स्वामींवर वाहू शकता. पण त्या अक्षता वाहताना तुम्हाला काळजी काय घ्यायची की अगदी दोन दोन अक्षता तुम्हाला व्हायच्या आहेत आणि जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी पूजा करणार आहात तर ते अक्षता आहे ते परत तुम्हाला त्या वाटीत तसेच ठेवायचे आहे. ते कुठेही पायांदळी जाता कामा नये, कुठेही वेस्ट जाता कामा नये, कारण त्या इतक्या पवित्र अक्षता आहे की त्या तुमच्या कुठल्याही गोष्टींसाठी खरंच त्या खूप मॅजिक म्हणून काम करू शकतात. आता कसं मॅजिक म्हणून काम कराल, तर एवढ्या पवित्र जन्मभूमी, प्रभू श्री, श्री रामचंद्रांच्या जन्मभूमीवरनं त्या अक्षता आलेल्या आहे, म्हणजे त्यामध्ये किती पॉझिटिव्हिटी असेल तुम्ही विचार करू शकता. तर जर का समजा तुम्हाला तुमची काही इच्छा असेल, तुमच्या काही गोष्टी असेल, तर तुम्ही तुमच्या खिशात एक छोटीशी पुडी बांधायची, त्यामध्ये दोन अक्षता घ्यायच्या, ती पुडी बांधायची आणि तुमच्या वॉलेटमध्ये ठेवायची. स्त्रियांनी त्यांच्या पर्समध्ये ठेवायची, अं, जेंट्सनी त्यांच्या वॉलेटमध्ये ठेवायची. तुमच्या घरातल्या धान्याचा जो भंडार आहे, म्हणजे तुमच्या किचनमध्ये जिथे तुम्ही धान्य भरून ठेवता तिथे त्या दोन अक्षदा पुडी घालून तिथे ठेवा, त्याची पूजा करून तिथे तुम्ही ठेवा. तुम्हाला सांगते, घरात कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासणार नाही, कारण रामाचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. प्रभू श्री रामचंद्र तुमच्या घरात साक्षात सूक्ष्म रूपाने तुमच्या घरात राहणार आहेत. त्यामुळे तुम्हाला त्या कुठेही वेस्ट करायच्या नाहीयेत, त्या खराब होणार नाही. त्यावर व्यवस्थित त्या अक्षदांचं इतकं सुंदर हे केलेलं आहे. दोन दोनच अक्षदा तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवा आणि त्या दिवशी ज्या वाहिलेल्या आहे त्या दुसऱ्या दिवशी व्यवस्थित काढायच्या आणि परत ठेवायच्या, कुठेही फेकून देता कामा नये. दुसऱ्या दिवशी ज्यांनी कोणी पूजा करणार असाल त्यांनी ते व्यवस्थित ठेवा, तशाच बाजूला काढून ठेवा. दोनच वाहा अक्षदा, पण त्या वेस्ट करू नका. सगळ्यात महत्त्वाचं मला हे म्हणायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही देवघरातलं झाडणार, मग ते व्यवस्थित तुम्ही हे करणार, मग ते कचऱ्यामध्ये जाणार, तसं करायचं नाही आहे. कारण त्या इतक्या पवित्र आहे, इतक्या पॉझिटिव्ह अक्षता आहे की त्या तुमच्या आयुष्यात भरपूर असे बदल करू शकतात. जोपर्यंत तुम्ही राम मंदिराचा मंदिराच्या तिथे जाऊ शकत नाही, अयोध्येला जाऊ शकत नाही, तोपर्यंत तुमच्यासाठी फक्त ती अक्षदाच तुम्हाला खूप चांगला रिझल्ट देऊ शकतात. त्यामुळे त्याचं मानसन्मान करा, त्याला कुठेही फेकून देऊ नका. सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या घरात जपून ठेवा, तुमच्या तिजोरीत तुम्ही दोन दाणे ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्या राम राम मंदिराच्या जन्मभूमी म्हणजे राम मंदिराच्या भूमीवरनं त्या अक्षदा आल्यामुळे त्या इतक्या पवित्र, इतक्या पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे आपल्याला ते कुठेही वेस्ट करता कामा नये. मला असंच हेच तुम्हाला सांगायचं होतं आणि त्याची काळजी घ्या. आणि त्याचबरोबर बावीस जानेवारीला तुम्ही नक्कीच तुमच्या घरात दोन पंत का होईना नक्की लावा, मस्त लाइटिंगने सजवा, जेवढे होईल तेवढे दिवे लावा, मस्त दीपोत्सव आपण त्या दिवशी करणार आहोत. तर चला, आणि कोण कोण जाणार आहे अयोध्येला मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.